तर हॅलो गाईज, मी सिया, गुड मॉर्निंग. तर तुम्हाला माहिती आहे, आम्ही काल ते इथेच राहिलो होतो, म्हणून आ- आता मी व्लॉग स्टार्ट केले केलाय. तर आता आईने काय केलंय बघूया चला. आणि तुम्हाला कोथिंबीर दाखवते, चला चला बॅक कॅमेरा. तर चला कोथिंबीर दाखवते. हे बघा, बाबांनी अं, परवा दिवशी आणली होती, कधी माहीत नाही, अं, आणली होती, पण आपल्या शेतातलीच. किती छान आले. आणि आता अं, कोथिंबीर तोडली आहे थोडी. तर काय बनवले बघूया चला. तर इथं लॉन केले मस्तपैकी झाले. पंधरा पंधरा दिवस ह्याच्यात जायचं नसतं, पंधरा दिवस झालं की जायचं असतं खेळायला. तर आज मी आणि मम्मा सेम झालंय. तर ना, अं, मी नंतर दाख-
असं असं फ्रंट कॅमेऱ्याने दाखवूया आपण. अरे नेलपेंट
नंतर दाखवते. आणि हे बघा, आता मी नेल पेंट लावली आणि एवढा आवरले का तर सांगते, आम्हाला शूट करायचं आहे. तिकडे विहान भोळ असून नेल पेंट लावायला लागलाय. छोटा आहे, छोटे आहे अजून, मोठे झाल्यावर आता विचार करून लाव लाव लाव.
असू दे ग, बाळ आहे ते छोट. <laughs>
तर हे बघा, मम्मा पण ब्लॅक, मी पण ब्लॅक.
आम्ही दोघी ब्लॅक ब्लॅक झाले आज.
मी म्हण मम्माने म्हणलं ग्रीन घाल, मी आणलं होतं ते अ, ते घाल नको, मम्मा म्हणलं हे घाल. मग मम्माने मा माझं बघून हे घातली.
हम्म.
पण मग नेलपेंट काळी नसते हीच.
नाही बाई, अशीच छान दिसते.
ऐका सगळ्यांनी.
तर आता कोणता शूट आहे सांगते. अ, चला बॅक कॅमेरा. नवरदेव नवरी पण आलेली आहे. सगळे सगळेजण मंडप, अ, हिजी मम्मी पप्पा. तर इथं विहान खेळायला लागलाय मातीत आणि आम्ही दोघं कुरुली आहे ह्यांची. तर चला पटकन आता मी शूट करते, चला.
अरे सिया.
तर आता झाले संध्याकाळ आणि संध्याकाळचं अ, आज आम्ही इथे स्टे करणार आहे. म्हणजे अ, म्हणले आतली मामाने इथेच राहणार आहे आणि उद्या संध्याकाळी जाणार आहे.
सकाळी चांगलं पाणी तापतंय.
<laughs> उद्या संध्याकाळी जाणार आहे आम्ही घरी. आणि आज आप- आम्ही इथेच अ, बस
आज पण आम्ही जो इथंच राहणार.
आणि आज आम्ही
इथंच इथंच राहणार आहे. आणि
इकंड हा ना हळू टाका चाय चाय.
हम्म. तर चला आता चहा म्हणते, आ, आई चहा बनवते. तर चला बॅक कॅमेराने दाखवते.
तिकडे फोटोशूट चालू आहे, इकडे विहानचं खेळायचं चालू आहे आणि मा- मामा विहान आहे बघा.
उकळा नाही अजून. ए
आणि आई तर इथं चहा चालू आहे,
इकडे व्या इधर
मस्त पैकी चहा.
चाय चाय चाय.
थांब थांब एक मिनिट. आ, आ, ए मला हा पाहिजे ना पाव, हा पाव खाणार आहे मी, चहा पाव. हा छोटासा पाव खाणार आहे मी. हा माझा आहे, हा माझा आहे. को- सांग ब्लॉग
या आजीकडे द्या रे, द्या आजीकडं.
कोणाचा हे ब्लॉग होता काय?
हवा किती आहे बघा माग.
यो नाही नाही माझा आहे.
भूताचा आहे, जॉईन आणून ठेवले अंगळी. तर चला अदरक मी दाखवायचं विसरली, तर चला दाखवते.
आणि इकडे
वो इकडं बघा आपली शेतातली वांगी.
चुकलं माऊली,
हा.
थुक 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 ते थुक थुक जोरात पुचका पडू दे या तोंडावर.
चल चल आता चल. ये.
ये बरं ते सोड इकडे, इकडे सोड.
पायरी पायरी जवळ कोण आहे माहित आहे?
एकदा थुकलं. ए, इकडे बोला, ये इकडे. बचका भरला.
पायरी जवळ कोण आहे सांग. तोंडात काय
आणि हिला हिला काय म्हणते? म्हणते ते साडी काढ का मी मला घालायचं, क्यूट दिसते.
काय म्हटलं?
सिरियस म्हणते ते साडी काढ, मी घालणार आहे, मी क्यूट दिसते.
काय म्हटलं? का
तुला एक साडी पाहिजे?
कोण विहान म्हणताय?
कशाला?
मी छान दिसते.
छान दिसते.
हे ब्लॉगर बघा की खतरनाक ब्लॉगर आहे. कॅमेरा सूरत से मैं ना पहचानूंगी नंतर सूर से तेरा तेरा
ला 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 ला.
ए निशाणी
थांब थांब. ओ काका या.
साखर बसली कुठली
जुई.
आधीच वाटते वा चिकट व्हायला लागले रे चांगले आता काय
कसं कसं
उयु, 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 वाव.
कारण काय की आले गोड होणार
चिकट असं चिकट टाकायचं.
चला जाऊन दाखवते.
किस्से दे. ए? कुठं होतास?
ह्यांनी सगळं हे तुम्हाला दिसते, झाड मोठे झालेत त्यांनी तर आमचं
नको नको. ए ती बघ, हिला काय झालं बघ,
हे बघा.
काय झालं?
मी मी दोघं जातो.
सकाळी येतो ना.
ए, चहा ओतणार आहेस पाच मिनिटात?
ओ, हे कशाच
ए भैया, जरा ये इथून. नाही, चिखलात होणार ना तू.
हे कशाच झाड आहे?
हा, चिखल पिढ्या काय शिकवतो आपल्या शेतात, दुसऱ्या शेतात.
हे नाट है.
मग ती चिखल आहे ना, इकडे घेतो की.
हे बघा, जुई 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 क्रियल दिसते.
चहा पिल्यावर काम चालू कर. हटा पळतं इथं.
दिल दीवाना है. अतुल मामा बघा, मम्मा कुठे चालल्या?
पॅन्ट पॅन्ट जरा पुढे पॅन्ट.
मम्मी, इकडं बघा जरा, इकडं बघ ग, इकडं बघ ना.
तेल होय का? तेल काढ. पाडशील.
महागा बघ कोण आहे तुझ्या.
ग्लास जरा बरं, ग्लास जरा धु जरा, उठ.
मंदिरात गेले होते तेव्हा येताना बिस्किट, ब्रेड सगळं आणले.
हा ते हा ते तो झालं. ती दे पाणी जरा. चांगला आहे रे.
बिस्किट, ब्रेड, यमी.
ती घातलेला
तर आजचा vlog आपण इथेच एंड करू. तास आजचा vlog तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं पण असंच राहू द्या. बाय, भेटू उद्या उद्याच्या ब्लॉगमध्ये.
Good night.
बाय.